सोहळा आनंदाचा, उत्सव हिंदुत्वाचा, सण मराठमोळ्या संस्कृतीचा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपणा सर्वांसाठी कुंभार परिवाराने साकारलेला देखावा आहे hindu परंपरेचा आणि उत्सवाचा, आनंदाचा. आपल्या hindu धर्मामध्ये खूप प्रकारचे सण आहेत, सणवार आहेत जे आपण साजरे करतोच आणि ते करायलाच पाहिजेत. पण हल्लीच्या या धावपळीच्या जगात आपण ते कुठेतरी विसरतोय असं वाटते. म्हणूनच आमचा एक आपणा सर्वांसाठी आपली परंपरा पुन्हा एकदा उजळून आणायचा छोटासा प्रयत्न. म्हणूनच आमच्या प्रयत्नांतून आम्ही एका संपूर्ण वर्षातील बारा महिने व त्यांचे बारा सण हे आपल्या पारंपरिक पद्धतीने साकारण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये चैत्र गुढीपाडवा, वैशाख अक्षय तृतीया, ज्येष्ठ वटपौर्णिमा, आषाढ बेंदूर, श्रावण नागपंचमी, भाद नागपंचमी, भाद्रपद गौरी गणपती, दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन, किल्ला, भाऊबीज, तसंच मार्गशीर्षमध्ये आपण जे गुरुवारचं लक्ष्मी व्रत करतो त्या व्रताची पूजा, त्यानंतर घटस्थापना अश्विन महिन्यात केली जाते. तसंच माघमध्ये महाशिवरात्री, तर पौषमध्ये मकर सं मकर संक्रांतीचा देखावा देखील दाखवला आहे. त्यानंतर आपला जो शेवटचा महिना असतो तो म्हणजे फाल्गुन महिना, ज्यामध्ये आपण होलिका मातेची पूजा करतो.
जे पण काही वाईट विचार आहेत ते होलिका मातेच्या पूजेसोबत, होलीसोबत पूर्ण जळून जाऊन आपण नव्याने नवीन वर्षाला प्रारंभ करतो. हा आपल्या वर्षात, आपल्या मराठी वर्षातील शेवटचा सण मानला जातो. धन्यवाद.